वटसावित्रीचे व्रत ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी पाळले जाते. अमावस्या तिथीला वटसावित्री व्रत 6 तारखेला आहे, तर पौर्णिमेला वटसावित्री व्रत 21 जूनला पाळले जाईल. उत्तर प्रदेश, दिल्ली, मध्य प्रदेश, हरियाणा आणि पंजाबमध्ये अमावस्या तिथीला वटसावित्री व्रत पाळले जाते, तर गुजरात आणि महाराष्ट्रात पौर्णिमेच्या दिवशी वटसावित्री व्रत करण्याची परंपरा आहे. तर महाराष्ट्रात ज्येष्ठ पौर्णिमा 21 जून 2024 रोजी सकाळी 7 वाजून 31 मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 22 जून 2024 या दिवशी सकाळी 6 वाजून 37 मिनिटांनी समाप्त होईल. त्यानुसार 21 जून 2024 रोजी वटसावित्री पौर्णिमा साजरी केली जाईल. या दिवशी पूजेचा शुभमुहूर्त आहे सकाळी 5 वाजून 24 मिनिटे ते 10 वाजून 38 मिनिटांपर्यंत. धार्मिक मान्यतांनुसार यमराजांनी माता सावित्रीचे पती सत्यवान यांचे वटवृक्षाखाली प्राण परत केले होते आणि त्यांना 100 पुत्रांचा आशीर्वाद दिला होता. तेव्हापासून वटसावित्री व्रताची आणि वटवृक्षाची पूजा करण्याची परंपरा सुरू झाल्याचे सांगितले जाते. असे मानले जाते की वटसावित्री व्रताच्या दिवशी वटवृक्षाची पूजा केल्यास भगवान यमराजासह त्रिमूर्तीचा आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी व्रत करतात. मान्यतेनुसार या दिवशी त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वटवृक्षात वास असतो. यासोबतच वटवृक्षाच्या फांद्या हे सावित्रीचे रूप मानले जाते आणि देठात भगवान विष्णू, मुळात ब्रह्मदेव आणि फांद्यांमध्ये महादेव वास करतात अशी मान्यता आहे. जसे की पंचांगानुसार वटसावित्री व्रत हे ज्येष्ठ महिन्यात दोनदा पाळले जाते, एक अमावस्येला आणि दुसरे पौर्णिमेला. आपल्याकडे महाराष्ट्रात हे व्रत पौर्णिमेलाच केले जाते. तर ज्येष्ठ महिन्याची अमावस्या तिथी ही 5 जून 2024 रोजी सायंकाळी 7 वाजून 54 मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 6 जून 2024 रोजी सायंकाळी 6 वाजून 7 मिनिटांनी समाप्त होईल. यानुसार वटसावित्री अमावस्या व्रत 6 जून रोजी केले जाईल. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त आहे सकाळी 10 वाजून 36 मिनिटे ते दुपारी 2 वाजून 4 मिनिटांपर्यंत. यंदा ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या तिथीला येणारे वटसावित्री व्रत विशेष आहे, कारण या दिवशी शनी जयंती देखील जुळून येत आहे. या दिवशी शनी जयंती व्रत देखील पाळले जाईल. या दिवशी काळ्या गायीची पूजा करावी. त्यासोबतच शनिदेवाची पूजा करताना मोहरीचे तेल अर्पण करावे. याशिवाय छायादान करावे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी हिंदू धर्मात महिला वटसावित्री व्रत करतात. या व्रताला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. या दिवशी बऱ्याच ठिकाणी महिला निर्जला व्रत करतात. असे केल्याने वैवाहिक जीवनात सुखसमृद्धी नांदते.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.